सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
बोला भाऊ.
आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच्या वतीनं राज्यामध्ये प्रचंड पाऊस झाला आहे, त्याचाच एक भाग म्हणून आज आपल्या तालुक्यामध्ये देखील पावसामुळं भुईमुग असेल, बाजरी असेल, कडधान्य असतील, याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. आणि नुकसानानंतर त्या पिकांचे तातडीने पंचनामे व्हावेत याकरता दुर्गाड सर असतील, उत्तम असतील, युवकच्या पदाधिकारी, महिला सगळे आम्ही एकत्र येऊन माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं. या पिकांचे तातडीनं पंचनामे व्हावेत आणि याची नुकसान भरपाई शेतकऱ्याच्या मिळाले पाहिजे याचा मागणीकरता आज आम्ही सगळेच पक्षाचे प्रमुख त्या ठिकाणी गेलो, निवेदन दिलं आणि तहसीलदारांनी सांगितलं त्वरित ज्या ठिकाणी पंचनामे झाले नाहीत अशा ठिकाणी त्वरित पंचनामे करू. राज्यामध्ये शेतकऱ्यांची परिस्थिती अतिशय बिकट आहे. सरकार त्यामध्ये मदत करते तेवढी मदत करते, परंतु हा तालुका राज्यामध्ये दुष्काळ तालुका आहे आणि असं असताना अधिकचा पाऊस या तालुक्यात देखील झाला आहे आणि त्यामुळं पिकं वाहून गेली, ताले फुटलेले, रस्ते खराब झालेले, या सगळ्या गोष्टी या पावसाळ्याच्या दरम्यान घडलेल्या आहे. पावसाळा त्या ठिकाणी मेपासून सुरू आला आहे, अजून पाऊस चालू आहे. म्हणून आम्ही सगळेच एकत्र येऊन आता मालवणी भागामध्ये प्रचंड पूर आल्यामुळे शेतकरी नुकसान झाले. आम्ही पक्षाच्या वतीने आम्ही सगळे एकत्र बसून त्या ठिकाणी शेतकऱ्यांना काय मदत करता येईल का ही देखील आमची भावना आहे. पण आज आम्ही आपल्या तालुक्यातील शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे याकरता आलो आहे. भविष्यात जे प्रश्न असतील लोकांच्या प्रश्नाकरता लढणार हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भविष्यकाळामध्ये लोकप्रश्नाकरता निवेदन असेल, त्या ठिकाणी आंदोलन असेल, त्याकरता आम्ही कुठं मागं थांबणार नाही. लोकांचा आवाज त्या ठिकाणी पोहोचण्याची भूमिका सत्तेमध्ये असलो तरी लोकांचे प्रश्न त्या ठिकाणी त्यांचा आवाज सरकारतर्फे पोहोचण्याची भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करेल. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही आज तालुक्यातील शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे याकरता आलो. धन्यवाद.
माझे अध्यक्ष, आम्हा सर्वांचे मार्गदर्शक जालिंदर भाऊ कामथे, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद ज्यांनी उत्तम पद्धतीने अध्यक्ष म्हणून काम केलं ते भाऊंच्या मार्गदर्शनाखाली, उत्तम बापूंच्या मार्गदर्शनाखाली आणि आम्ही सगळेच जण युवकचे आहेत, पदाधिकारी आहेत, महिला आहेत, आम्ही वंदनाताई असतील, अमित झेंडे असेल, अजिंक्य असेल, गणेशदादा असतील, महेशराव असतील, विराज काकडे, सगळेच आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत.
आता त्या ठिकाणी भाऊंनी ज्या पद्धतीने सांगितलं तसं नामदार अजितदादा पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळेजण काम करतोय. दादांना भेटू ही गोष्ट आम्ही त्यांच्या कानावर घालणार आहे. पुरंदर तालुक्यामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचंड अतिवृष्टी त्या ठिकाणी झाली. न भूतो न भविष्यती अशा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी पडल्यामुळं जे भाऊंनी आता उल्लेख केला, बाजरीची पिकं असेल, फळबागा असेल, भुईमुग असेल, या सगळ्या पिकांच्यावरती प्रचंड अतिवृष्टी झाल्यामुळे बळीराजा त्या ठिकाणी कोलमडून गेला आहे. अशा परिस्थितीमध्ये त्याला आधार देण्यासाठी शासनाने पुढं आलं पाहिजे म्हणून तहसीलदाराला त्या ठिकाणी निवेदन आम्ही त्या ठिकाणी दिलं आहे आणि पंचनामे त्वरित त्या ठिकाणी झाले पाहिजेत आणि नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळावी यासाठी शासनाने योग्य ती पावलं त्वरित उचलावीत यासाठी आम्ही सर्वांनी निवेदन दिलेलं आहे.
सर.